अहिल्यानगर जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे सीना नदीला करमाळा तालुक्यात दुसऱ्यांदा महापूर आला आहे. या महापुरामुळे संगोबा येथील देवस्थानाच्या मंदिराला पाणी लागले आहे. या मंदिरात नागरिकांना जाता देखील येत नाही. या ठिकाणचा बंधाऱ्याच्या दोन्हीही बाजूने प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात हे पाणी वाहत आहे. या ठिकाणी कान्होळा व सीना अशा दोन्ही नद्यांचा संगम होतो. तिथून पुढे हे पाणी कोळगाव धरणात जाते. सध्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणी आले असून येथील वाहतूक देखील बंद करण्यात आलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकतो की किती प्रचंड प्रमाणात हे पाणी आहे. या महापुराचा फटका या भागातील नागरिकांनाही बसला आहे. या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा तथा तहसीलदार शिल्पा ठोकडे व राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष वारे यांनी भेटी दिली आहेत.